नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या या भागात आपण बघणार आहोत विविध विषयावरील पुढील नवीन 25 प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग 11. प्रश्न पहिला, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला टिंबटिंब असे म्हणतात. सर्वनाम. जोसेफ मॅझिनीचे चरित्र कोणी लिहिले? विनायक दामोदर सावरकर. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर. वनस्पतीचे वर्गीकरण पद्धतीचे शोधक कोण? Carl Linnaeus. सहसंबंध ओळखायचा आहे. घड्याळ सेकंद, तर दिनदर्शिका? उत्तर आहे तारीख. पुढील प्रश्न, गौतम बुद्ध यांचे जन्मठिकाण लुंबिनी हे कोणत्या देशात आहे? नेपाळ. कैसर ए हिंद ही पदवी प्रथम कोणत्या भारतीय स्त्रीला देण्यात आली होती? पंडिता रमाबाई. टिंबटिंब हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतात. राज्यपाल. कोकणाच्या डोंगरी भागात मुख्यत्वे कोणती मृदा आढळते? जांभी मृदा. वेगळा शब्द ओळखा. Radium, thorium, sodium, polonium. उत्तर आहे सोडियम. पुढील प्रश्न, खग, विहंग, द्विज, अंडज व विहंगम हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? पक्षी. सन 2000 साली बिहार राज्याचा दक्षिणेकडील भाग वेगळा करून कोणत्या राज्याची निर्मिती केली गेली? झारखंड. बेळगाव येथील राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन सन 1924 कोणाच्या अध्यक्षतेखाली झाले? महात्मा गांधी. भारताने पहिली अणुस्फोट चाचणी कोठे घेतली? पोखरण. 30,20,010 या संख्येत शून्य किती? तर 4 शून्य आहे. पुढील प्रश्न, छत्रपती संभाजी महाराजांना कोठे पकडण्यात आले? संगमेश्वर. भारतीय सैन्य दलाचे सर्वोच्च प्रमुख कोण? राष्ट्रपती. भारतीय प्रमाण वेळेचे रेखावृत्त कोणत्या शहराजवळून जाते? मिर्झापूर. रक्तपेशी कोठे तयार होतात? अस्थिमज्जा. मंगेश सविताला म्हणाला, तुझ्या आत्याची वहिनी माझी आई आहे. तर मंगेश व सविताचे नाते काय? भाऊ बहीण. पुढील प्रश्न, भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतली? माननीय भूषण गवई. श्वेतक्रांतीचे जनक कोण? डॉक्टर वर्गीस कुरियन. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा मंजूर झाला त्यावेळी इंग्लंडमध्ये कोणता पक्ष सत्तेवर होता? मजूर पक्ष. भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते? मुंबई.
4 कागद टाईप करायला 24 मिनिटे लागली, तर एका तासात किती कागद टाईप होतील? तर एका तासात 10 कागद टाईप होतील. धन्यवाद.